नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला आता आपण झणझणीत ओला jawla कसं बनवायचं ते बघूया. इथे आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकूया. ola jawla करायला तेल जरा जास्त टाकूया. 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात त्या टाकूया. 1 चमचा आळा लसूण पेस्ट टाकूया. इथे आपण लसूण आणि मिरची 2 मिनिटं परतवून घेतले. आता आपण कांदा टाकूया. हे मी मीडियम साईजचे 4 कांदे बारीक चिरून घेतले, तुम्ही उभेही चिरून टाकू शकता. हे मी 2 मिनिटं परतवून घेतले. 10-12 कढीपत्त्याची पानं थोडी मी तोडून घेते, ती टाकूया आपण. इथे आपला कांदा गोल्डन झालेला आहे, तर आपण 1 चमचा लाल तिखट टाकूया. लक्षात घ्या, आपण हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे, तर तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर तुम्ही लाल तिखट कमी टाका. पाव चमचा हळद टाकूया. 1 मिनिट परतवून घेते. 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले ते टाकूया. 4 ते 5 कोकम टाकूया. तुम्ही कोकम आगळ टाकलात तरी चालेल, चिंचेचा कोळ टाकलात तरी चालेल. फोडणी करण्यासाठी गॅस मीडियम ठेवलेली. आता मी गॅस मंद करते आणि झाकण ठेवते. इथे आपली 2 मिनिटं झालेली आहेत. इथे टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि ग्रेव्हीला तेलही चांगलं सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये jawla टाकूया. हा 1 वाटी jawla आहे, म्हणजे हा पाव किलो jawla आहे. चवी प्रमाणात मीठ टाकूया. jawla खारट असतं तर थोडा मीठ कमीच टाका. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. इथे मी jawla निवडून 2 वेळा धुवून त्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलंय. जवळ्याला पाणी सुटतं म्हणून जवळ्यामध्ये पाणी घालायचं नाही. आपण झाकण ठेवूया आणि गॅस मीडियम करूया. इथे 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता आपण झाकण काढून ठेवलेलं आहे. आता आपण 5 मिनिटं शिजवूया. जवळ्यातलं पाणी सुकण्यासाठी 2-2 मिनिटांनी jawla परतवून घेऊया.
असा जवळ्याचा चुनचुन आवाज आला पाहिजे, म्हणजे त्याच्यातलं पाणी साफ सुकतं आणि त्या जवळ्याला तेल सुटतं, खायलाही भारी लागतो. इथे आपण कोथिंबीर भरभरून टाकूया. कोथिंबीर टाकल्यावर 1 मिनिट परतवून घेऊया. इथे आपला jawla तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया.
तांदळाच्या भाकरीसोबत चमचमीत jawla खायची मजाच वेगळी. हा jawla लय भारी लागतो. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेलच तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.